Audio Jungle.
हां, मी उदय काणेकर, Chiplun तालुका क्रिकेट असोसिएशनचा प्रशिक्षक आहे. आज खूप वर्षांनी ते एक मेहनतीने शेखर सरांच्या आणि दाभोळकर सर यांच्या मेहनतीने आज इथे टर्फ विकेट तयार होते आणि याच्यामध्ये खूप मेहनत आहे. आणि या टर्फ विकेटमुळे आज इथे एक मोठी पंधरा तारखेपासून ते बावीस तारखेपर्यंत एक मोठी स्पर्धा होते इथे. या स्पर्धेमध्ये एकूण मुंबईतले, पुणा, कोल्हापूर आणि रत्नागिरी जिल्ह्यातले असे आठ संघ आपण निमंत्रित करत आहोत. याच्यामध्ये रणजी प्लेअर असणार आहेत. या स्पर्धेमध्ये उत्कृष्ट होणार आहे. आणि हे टर्फ विकेटवरती जी खेळण्याचा जो आनंद आहे तो खूप आहे वेगळा, कारण याच्यावरती खेळताना बॉल स्विंग होणार आहे, स्विंग होणार आहे आणि शिवाय बाउन्सर होणार आहे, कट होणार आहे, इनस्विंग होणार आहे. त्याच्यामुळे ही स्पर्धा अतिशय उत्कृष्ट आणि एक दर्जेदार स्पर्धा येथे आपण घेत आहोत. आणि ह्या स्पर्धेमध्ये सहभाग जास्त म्हणजे जो आमचे अध्यक्ष आहेत त्यांनी ह्या स्पर्धेसाठी ही जी विकेट बनवली आहे आणि आमचे माननीय शेखर सर यांच्या प्रयत्नातून ही विकेट होते आणि सगळ्या रसिकप्रेमीसाठी हे, क्रीडाप्रेमीसाठी ही आनंदाची गोष्ट आहे की इथे आम्ही एक टर्फ विकेट बनवतोय. हा ही स्पर्धा ही आमदार चषक म्हणून होणार आहे आणि या स्पर्धेचं हे दुसरं वर्ष आहे. गेल्या वर्षीही अशाच पद्धतीने आम्ही स्पर्धा घेतली होती, परंतु ही स्पर्धा मॅटिंग होत होती. पण यावर्षी आम्ही ती स्पर्धा टर्फवरती घेण्याचं मनोदय घेतला आणि या त्या पद्धतीने आम्ही यावर्षी ती स्पर्धा पंधरा ते बावीस तारखेपर्यंत एक मोठी स्टेट लेवलची स्पर्धा इथं आम्ही घेतोय. तर क्रिकेटची वैशिष्ट्य म्हणजे म्हणजे ह्याला खोदून पाच फूट खोदून त्याच्यामध्ये दगड, विटा आणि त्यावरती उत्तम प्रकारची माती याच्यावरती पसरवलेली आहे. त्याच्यानंतर त्याच्यावरती आपण हे असं दिसतंय की याच्यावरती आपण एक गवत लावलेलं आहे. ते बारीक गवत जे दिसतंय हे, आणि हे गवत लावून त्याच्यावरती मग आम्ही रोलिंग करून आणि ही विकेट आपण ही तयार केलेली आहे. ह्या विकेटचा फायदा इंटरनॅशनल जसे रणजी प्लेअर इथे खेळले जातात, I P L खेळले जातात किंवा रणजी खेळले जातात किंवा मोठमोठे टुर्नामेंट होतात, ते ह्या टर्फ विकेटवरतीच होतात. आणि आपण हे ती टर्फ विकेट अशा पद्धतीची आपण इथं उपलब्ध करून दिलेली आहे. आमचे महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे उपाध्यक्ष किरणजी सामंत यांच्या मार्गदर्शनाखाली म्हणा आणि किंवा इथे जे खेळाडू खेळतील ते त्यांचे पुढे डिस्ट्रिक्टसाठी ते खेळाडू चांगले तयार होऊन ते चांगले डिस्ट्रिक्टसाठी खेळू शकतात आणि त्यांच्याच सहकार्याने आपण इथे आज स्पर्धा म्हणा किंवा इथे आपण एक विकेट बनवलेली आहे. टर्फ विकेट आहे ती अजूनपर्यंत मोठमोठ्या शहरामध्ये, पुण्यामध्ये असेल, मुंबईमध्ये अजूनपर्यंत बघायला भेटली होती, रत्नागिरीमध्ये पण होती, परंतु ही पवनतलावरती होईल असं वाटलं नव्हतं, अशक्य वाटलं होतं. परंतु आज आमचे अध्यक्ष दशरथजी दाभोळकर तसेच माननीय आमदार शेखर सर यांच्या प्रयत्नाने व सर्व चिपळूणचे क्रीडारसिक यांच्या यांच्या सगळ्यांच्या सहकार्याने आज ही विकेट होते आणि याचा फायदा संपूर्ण जिल्ह्याच्या किंवा तालुक्याच्या खेळाडूंना होणार आहे. यातून जे खेळणारे खेळाडू आहेत ते चांगले जिल्ह्यासाठी व राज्यस्तरासाठी आपल्याला घडवता येतील. आणि ही म्हणजे उत्तम म्हणजे सर तर हा आनंद मला शब्दात पण व्यक्त करता येत नाही. खूप बरं वाटतंय बघून एकंदरीत ही विकेट. म्हणजे आनंदाचं काय मला पा हेच राहिलं नाही, भानच नाही आहे. मी खूप खूप आभार आहे. मी शेखर सरांचे पण, दाभोळकरांचे खूप आभार की त्यांनी ही विकेट आमच्या सर्व खेळाडूंसाठी उपलब्ध करून दिली आहे.
ताज्या बातम्या बघण्यासाठी RAJSATTA न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.